अशी जी बायको आहे ती आयुष्यात कोणालाच मिळू नये अशी एक घटना इंदोरमध्ये घडलेली आहे. राजा रघुवंशी केसमधील अनेक खुलासे समोर येत आहेत. ही संपूर्ण नक्की घटना काय आहे ते आपण बघणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता हा जो मुलगा होता राजा राजा रघुवंशी, तो अत्यंत मनाने गरीब मुलगा होता. त्याचा ट्रान्सपोर्टिंगचा बिझनेस होता, तो ट्रान्सपोर्टिंग व्यावसायिक होता. आता त्याला वाटलं की आता आपण चांगल्या पदावर, म्हणजेच आपली परिस्थिती चांगली सुधारलेली आहे, आता आपल्याला लग्न केलं गेलं पाहिजे. त्यानंतर त्याचं लग्न जे ठरलं ते सोनमसोबत ठरलं. आता सोनमसोबत लग्न ठरलं, परंतु पुढे असं काही होईल त्याला आयुष्यात कधी वाटलं नव्हतं. सोनमच्या घरच्यांनी तिचे लग्न इंदोरचे ट्रान्सपोर्ट व्यावसायिक राजा रघुवंशी याच्याशी ठरवले. अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सोनम आणि राजा विवाह बंधनात अडकले. मात्र सोनम अजूनही आपले प्रेम मिळवण्यासाठी कोणतीही सीमा ओलांडायला तयार होती. परिणामी लग्नाच्या अवघ्या सहा दिवसानंतर त्या सोनमचा जो प्रियकर होता राज कुशवाहाने, त्याने राजाला मार्गातून दूर करण्याचा निर्णय घेतला आणि त्या नराधमाने तसंच केलं. सोनम योजनेनुसार राजाला हनीमूनसाठी मेघालयात घेऊन गेली. शिलाँगमध्ये राजा कुशवाहाचे तीन मित्र सोनमची वाट पाहत होते. गार्डनेही या गोष्टीला दुजोरा देत सांगितले की शिलाँगमध्ये राजा आणि सोनम एकटे नव्हते, तर त्यांच्यासोबत तीन इतर लोकही उपस्थित होती. असं मिळून चौघांनी मिळून राजाला ठार मारले आणि त्यांचा मृतदेह लपवण्यासाठी खोल दरीत जो आहे तो फेकून दिलेला आहे. खोल दरीत जो मृतदेह तो फेकून दिला आणि त्यानंतर ती जी बायको होती ती सुद्धा पसार झाली. आणि सोशल मीडियावरती असं वाटलं की तिचंसुद्धा अपहरण करण्यात आलं, तीसुद्धा बेपत्ता झालेली आहे. परंतु जसजसे खुलासे होत गेले तसतसे तिचा जो प्रियकर होता, जो प्रियकर त्याचं नाव राज होतं, तो समोर आला, त्याचे मित्र समोर आले. एका छपरी मुलासाठी तिने असं राजासोबत केलेलं आहे. तिने जरी एकदा सांगितलं असतं की माझं असं असं दुसऱ्यावर प्रेम आहे, माझ्या आयुष्यात दुसरा कोणी व्यक्ती आहे, तरीसुद्धा राजाने लग्नाच्या अगोदर म्हणजे तिला पाहण्यासाठी गेला होता तेव्हा तिने राजाने तिला नकारसुद्धा दिला असता किंवा आईवडिलांना सांगितलं असतं की मला ही मुलगी पसंत नाही आणि असं काही घडलंच नसतं. त्यामुळे ही जी सोनम आहे हिला त्वरित फाशीही दिली गेलीच पाहिजे, तिला कडक शिक्षा म्हणजे फाशीही दिली गेलीच पाहिजे. सोनम आणि राज यांचे गेल्या बऱ्याच काळापासून प्रेम प्रकरण होते. अशातच जेव्हा सोनमचे लग्न राजा रघुवंशीशी झाले तेव्हा प्रियकराला मिळवण्यासाठी सोनमने पतीचा गळा बळी दिलेला आहे. ॲट the end या छपरी मुलासाठी अक्षरशः तिने राजाचे आयुष्य तर राजा तर गेलाच, परंतु तिच्या तिच्या राजाच्या कुटुंबाचे आयुष्यसुद्धा बर्बाद केलेलं आहे, तेही एका बाईमुळे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.